या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्णहरी भांडार बस्त्यांची भव्य दालने आमच्या शाखा नारायणगाव बायपास नारायणगाव बाजारपेठ निमगाव सावा जांबूत बेल्ढा आळेफाटा पारगाव शिंगवे ओतूर आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला सावा शेकेमाळा रोडला खूप दिवसापासून धुमाकूळ घालणारा बिबट्या काल खऱ्या का अखेर ग्रामस्थांच्या मदतीने वन विभागाच्या मदतीने या ठिकाणी जो आपण पिंजरा लावला होता त्याच्यामध्ये जेरबंद झालेला आहे या परिसरातून अनेक लहान मुलं शाळेला याच रोड हो निवडून जात असतात वास्तव्यात असलेला सर्व मळा हा रोजच्या जडणघडणीमुळे गावात जात असतो आणि जो धोका अतिप्रमाणात त्या ठिकाणी वाढलेला आहे आज एक याच्यामध्ये जेरबंद झालेला आहे परंतु सकाळी आमच्या दत्ता गाडगे यांनी हो या ठिकाणी जो बिबट्या अडकला सांगितलं त्यावेळेस अजून एक बिबट्या बाहेर होता म्हणजे या परिसरात अजून बिबट्याचा धुमाकळ चालूच आहे असो आता हा बिबट्याला पकडण्यात यश आलेला आहे दुसरा अजून एक पिंजरा आपण लगेचच दुपारपर्यंत याच ठिकाणी लावत आहोत असं ग्रामस्थांना विनंती आहे याच्यामध्ये एकच पर्याय आहे आपण आपली काळजी घ्या जनजागृती करा आणि आपल्या लहान मुलांना थोडे दिवस जे काय रोडनी एक तर सोडू नका आणि जनावर वगैरे आहेत त्यांची काळजी आपण घ्या आणि हा जो वाघ आता पकडलाय हा बिबट्या ही वन विभागाची गाडी या ठिकाणी आलेली आहे ही गाडी घेऊन हा बिबट्या आता माणिक धोर साइडला ते जाऊन सोडणार आहे आणि त्याच्यानंतर अजून एक पिंजरा दुपारपर्यंत याच ठिकाणी लावणार आहेत याच्यामुळं सर्वांनी सतर्क राहा काळजी घ्या आणि प्रशासनाला सहकार्य करा जेणेकरून पुढे होणाऱ्या काय हानी असतील त्या टळल्या जातील धन्यवाद जे बिबट्याच आमच्या या शेकेमाळ्याच्या परिसरामध्ये धुमाकूळ घातलेला होता काल किरण भावने आणि गणेश भाऊ असतील परत आमचे सुशांत आंडे यांनी अजित गाडगे यांच्या गाडीला आडवा गेल्याच्या नंतर काल संध्याकाळी पाच वाजताच्या दरम्यान या ठिकाणी पिंजरा लावला गेला आज सकाळी पाठपाठ त्या पिंजऱ्यामध्ये एक, एक वाघ अडकला गेलेला आहे ते बघितलं शिवाजी नामदेव गाडगे यांनी बघितल्या नंतर, हो हो नंतर। या रस्त्याने जाता असताना मोटर चालू करायला चालले होते तर दुसरा बिबट्या बाहेरच्या साईडनं बसलेला होता तर प्रशासनाला माझी एवढीच विनंती असेल का हा बिबट्या नेल्याच्या नंतर संध्याकाळपर्यंत आज पुन्हा या ठिकाणी पिंजरा आणून लावला पाहिजे आणि सहकारी घरात तुमचं सुद्धा तुम्हाला सुद्धा प्रशासनाला सुद्धा धन्यवाद देतो आणि किरण भाऊला सुद्धा आणि गणेश होमगार्ड गाडगे यांना सुद्धा धन्यवाद देतो कारण की त्यांनी काल संध्याकाळी जे पिंजरा आणून लावल्याच्या नंतर या ठिकाणी लगेच बिबट्या आडागला गेला अजून मोठा बिबट्या बाकी आहे दोन बिबटे आहेत त्यामुळं त्यांना विनंती असेल का संध्याकाळपर्यंत दुसरा पिंजरा या ठिकाणी आणून लावा नाही तर तो जो बाहेर आहे तो पिसळला तर लहान लहान मुलं आमच्या या ठिकाणी शाळेत जातात कारण जवळजवळ वीस तीस मुलं पायपा यारस त्यांनी जाण्यानं किरण बहुद्धी आहे संध्याकाळ सकाळ आणि ग्रामस्थ पण जातात धन्यवाद फक्त संध्याकाळपर्यंत दुसरा पर्यंत आणून लावण्याची एवढी नाही